सोलापूर शहरातून एक अत्यंत हृदयद्रावक घटना समोर आली आहे. एमआयडीसी परिसरातील सुनील नगरमध्ये दिनांक 3 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी जाहिरात फलक उतरविण्याचे काम करत असताना विजेचा धक्का लागून दोन कामगारांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. ही घटना दुपारी सुमारे 1 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. मृतांची नावे चंद्रशेखर नारायण दोंतुल, वय 42, राहणार विठ्ठलनगर एमआयडीसी सोलापूर आणि गंगाधर ताटी, वय 40, सुनील नगर एमआयडीसी सोलापूर. दोघेही स्थानिक कामगार असून त्यांनी अशोक पोगुल यांच्या घराच्या गच्चीवर जाहिरात फलक काढण्याचे काम सुरू केले होते. काम सुरू असतानाच अचानकपणे त्यांच्या संपर्कात एमएससीबीची सर्व्हिस वायर आली आणि तीच त्यांच्यासाठी प्राणघातक ठरली. एका क्षणात घडलेली ही घटनेने परिसरात मोठा हल्लकळ माजून गेला आहे. स्थानिकांनी तात्काळ पोलिसांना आणि एमएससीबी अधिकाऱ्यांना माहिती दिली. एमआयडीसी पोलिसांनी घटनास्थळी भेट देत तपास सुरू केला आहे. दरम्यान या अपघातात कोणाच्या दुर्लक्ष झालंय, काम करताना सुरक्षित उपाययोजना याबाबत संशय व्यक्त करत आहे. मृतांची कुटुंबे सध्या गहिवरून गेली आहेत. दोघेही कुटुंबाचे कमावते सदस्य होते. या घटनेमुळे सुनील नगर आणि विठ्ठलनगर परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.
नमस्कार, मी बालराज दोंतुल. आज एक अपघात घटना घडली आहे. माझा भाऊ चंद्रशेखर दोंतुल आणि त्याचा सहकारी गंगाधर ताटी हे दोघे मिळून अशोक पोगुल या मालकाच्या घरी बॅनर फिटिंगचं काम करण्यास गेले होते.
काय टेन्शन. हे दिसतं नाही, बॅनरच आहे ते. ते बॅनर इथं लावायचं होतं,
वरच्या तिसऱ्या मजल्यावर त्या घटनास्थळी त्यांचा अचानक असा विजेचा धक्का बसून त्यांचा जागीच जागीच त्यांनी बेशुद्ध अवस्थेमध्ये पडले आणि त्यांना या सिव्हिलला या ठिकाणी आणल्यानंतर डॉक्टरांनी असे त्यांचा मयत झाला असे कळवलेलं आहे.
ते वरून सोडताना त्या वायरीवर टच झालं.
तर या ठिकाणी काम करत असताना या अशोक पोगुले यांचं हा संपूर्ण जबाबदारी असतो की त्यांच्याकडनं व्यवस्थित ते सांभाळून काम करून घ्यावे, पण तसं त्यांच्याकडनं काय झालं असं दिसत नाही आहे. तर ही जी घटना घडली आहे ते घटनाच्या मागं माझ्या भावाच्या मागं दोन मुलं आणि एक त्याची बायको अशी तिघांचं आहे. तर त्या करता करता हा एकटाच असल्यामुळे त्यांच्या कुटुंबावर फार मोठा असा धक्का बसलेला आहे. तर आता आमची काय आता एकच असं आहे की जो अशोक पोगुल आहे तो त्यांचा जे काय पुढचं जे कार्य जे काही आमचं नुकसानाचं म्हणा किंवा एक प्रकारचं त्यांचं भविष्याचं निर्वाहाच्या उद्देशानं त्यांचं जे काय आहे ते पुढं त्यांनी करून द्यावं असं विचार आहे.
किती वाजता घडली घटना साधारणतः?
साधारणतः हा घटना मला एक 12:30च्या दरम्यान मला कळाली.
अच्छा.
त्याच्या अगोदर एक 2 तास साधारण हा घटना घडलेला आहे.
किती जण मृत्युमुखी पडले त्या घटनेत?
त्या दोघं मृत्युमुखी पडलेले आहेत.
म्हणजे दोघं एकाच ठिकाणी काम करत होते का?
हा, दोघं मिळूनच काम करायला गेले त्यांनी.
हां.
हां, ते दोघं मिळूनच काम करायला गेले.
मग इथं त्यांना आणलंय कोण हॉस्पिटलमध्ये?
तो म्हणतात की असं त्या अशोक पोगोलच त्यांनी आणलेलं आहे, पण आता सध्या तो तिथं काही दिसत नाही आहे.
हां.
तर ते आणलेलं तसं ते इथं थांबलं पाहिजे, आम्हाला त्याच्या घटनाची पूर्ण माहिती दिलं पाहिजे त्यांनी, पण तसं काय दिलं गेलं नाही आणि लगेच त्यांनी इथून निघून गेलेलं आहे. आता त्याच्या घराकडे सुद्धा आता कोण नाही आहे त्याच्याकडे, सर्व त्या ठिकाणी कुलूप आहे त्याच्याकडे.
तुमची काय मागणी आहे आता?
आता काय मागणी, आता त्या मुलांचं भविष्याचा निर्वाह करणारा करता करविता हा एकटा आहे, जवळपास त्यांचा सर्व ते पुढचं निर्वाहनाचा विधी सर्व तो त्यांच्याकडनं करून घ्यायला पाहिजे असं माहिती आहे.
मी व्यंकटेश तुम्मा, मयत झालेला गंगाधर ताटी त्याचा आत्याभाऊ आहे मी. तर ते सुनील नगरमध्ये राहणार आहेत. सुनील नगर त्याचा पेशा आहे बॅनर करणं आणि रेडियमचं काम करणं. तर तो एका दुकानाचं त्याला ऑर्डर भेटलं होतं बॅनर लावायचा, फ्लेक्स लावायचा. तर तो फ्लेक्स लावण्यासाठी अशोक पोगोल यांच्या घरावरती चढला असता तो फ्लेक्स लावताना तिथे हाईट एक्सटेन्शन तार गेलेली आहे, त्या तारचा त्याला धक्का लागून तो जागेच मृत्यू पावला. तर याची सगळी जबाबदारी हा अशोक पोगुल याचीच आहे. तर तो आता आम्ही आल्यापासून, आम्ही तर 12:30 वाजल्यापासून आहे, तर तो इथं आम्हाला दिसत नाही आहे. दोन माणसं मृत्युमुखी पडलेले आहेत. त्याचं काम करताना त्याची जबाबदारी आहे की तो इथं येऊन थांबणं, आम्हाला सांगणं, त्याची काय बाकी पुढची जबाबदारी तो उचलणं. पण तो काहीच न करता आम्हाला, आम्ही आल्यापासून कोणालाच तो दिसलेला नाही आहे. तर आमची एवढीच मागणी आहे की आता जो मृतदेह तो मृत्यू पावलेला आहे गंगाधर ताटी म्हणून, तो माझा आत्याभाऊ आहे. त्याचे लहान लहान 3 मुलं आहेत, त्याचे वडील आजारी आहेत, पॅरालायसिस झालेलं आहे त्यांना. तर घरात आता करता माणूस त्यांच्या घरातून कोणीच नाही आहे, हरवलेला माणूस तो. आता त्यांच्या मुलांचं काय होणार, त्यांच्या घरचं काय होणार, त्याच्या पश्चात त्यांची एक पत्नी आणि त्यांची आई आहे, 3 मुलं आहेत, त्यांचं फ्युचर कसं होणार? तर आमचं मागणं असं आहे की त्यांनी कुठली तरी एक जबाबदारी स्वीकारावी, नाहीतर मग आम्ही योग्य ती कठोर पावलं आम्ही उचलतो.